नमस्कार. ज्याने स्वतःला जिंकले आहे, ज्याने स्वतःला जिंकले आहे त्याचे यश ईश्वरही अपयशात बदलू शकत नाही. ईश्वरही अपयशात बदलू शकत नाही, लक्षात ठेवा. आत्मविश्वास, आत्मज्ञान, आत्मसंयम या तीनच बाबी आपल्या जीवनाला संपन्न बनवतात. आनंद वाटायचा असतो, दुःख आठवायचे असते. आनंद वाटायचा असतो, दुःख आठवायचे असते. काही करा परंतु प्रसन्न राहा. काही झाले तरी प्रसन्न राहा. व्यस्त राहा, मस्त राहा, पण अस्ताव्यस्त राहू नका. मस्त राहा, व्यस्त राहा, पण अस्ताव्यस्त राहू नका, लक्षात ठेवा. धन्यवाद.